अरे गाडी का बरं लोटीत आणली?
चार्जिंग संपली.
चार्जिंग संपली?
हा.
कुठे गेला होता तू?
मी गावात गेलो होतो, वजातला फटाके आणले.
फटाके आणल्या आणायला?
हा.
कोणता फटाका आहे हा?
काय शॉट.
Sky shot. अरे बापरे,
तो ढगात जातो आणि फुटतो.
असं आहे का? ढगात जाऊन फुटतो.
हा.
मग फोडायचा का आत्ता?
हा.
राहू दे, चल आपण आहे ना मग पाठीमागे वावरात फोडू. हा, बरं झालं घरातले सगळे फटाके संपले.
हा,
चल पाठीमागे फोडू आपण.
घरातले.
चल
चल.
मम्मीला म्हणा फटाका फोडू. चाल.
चल मम्मी, आपण फटाका फोडू.
काय
तिकडून दरवाजा लावायचा ना, मांजर बिंजर.
लावतो दरवाजा.
मी माचीस घेऊन आलो.
हा माचीस घे. हा हा
मी चप्पलच घेऊन आलो त्या दारूला.
चाल चाल ग.
मी लांब जाऊ का? त्या फटाकाचा मला भ्या वाटत आहे, पण लांबच फोडा.
हा मम्मी फोडेल ना फटाका, धर तुझ्या हातात.
मम्मीला एवढं भ्या वाटत आहे.
तिला नाही भ्या वाटत.
तिकडं लांब जावं लागत.
नाही इथं लाव, इथं वावरामध्ये.
यायला चप्पल
नाही ना, असं लगेच तिकडे थिमक्या जाते. त्या दिवशी गेली होती,
हा तिकडं ऊस आहे, इकडं ऊस आहे.
त्याच्यामुळे पुढंच जाऊ दे.
माऊली इकडे ना. हा इकडे. माऊली इतका घाबरतोय का बस. तो वर जातो आणि फुटतो ना, मग कशाला घाबरतोय?
हा, चांदण्या वाटतात जाण चांदण्या.
चांदण्या चांदण्या होतात. चाल लाव इथं लाव.
मला बी वाटते.
घाबरती तू पण.
माऊ सरक कसा लावायचा आता?
उभा कर पहिले व्यवस्थित.
पप्पा, ही माती खोदायला लागेल पहिले खड्डा, मग त्याच्यात ठेवायला लागेल, मग त्याला जळायला लागेल.
हा हा असं आहे का?
हा.
हे बघ आता या खड्ड्यामध्ये आपण इथं पेटू. माऊली एवढं लांब नको ना पळू, इकडे भ्या वाटत आहे.
हा, मला
<laughs> चल याच्यामध्ये थोडी माती टाक इकडून.
चांगल्याचा व्यवहार काय शॉट. मम्मी पेटव ना.
पेटव पेटव,
मी कुठं पळू लावल्यावर?
पप्पा मी पप्पा
तिथंच थांब ना, काय नाही.
हा तिथंच थांब ना.
पेटव ना.
ते काड्या आका माची जाईल संपून वारा येतो.
चला अगरबत्ती.
ते आणू का अगरबत्तीचं आणू का पेटून?
नाही नाही काय नाही, इथं जागेवर पेटव ना, इथं जागेवर अशी.
माव सरक ना ग.
तिथं थांब, तिथं थांब. पळा. <laughs> जबरदस्त फुटला आता बघा. माऊली पळाला. <laughs> पेटला पेटला. या गेला, कुठे गेला? अरे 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 किती फटाके वाजले पाहिले ना. <laughs> मज्जा आली का माऊली?
पप्पा किती भारी फटाका होता, अजून आजवा ना.
अजून वाजवायचा?
हा.
बर चाल. एक पुरी काडीची पेटी संपली, पण काय ती पेटत नव्हतं हा ना. शेवटी आडोसा करावा लागला तेव्हा पेटला. तर हे बघा, हे वावरामध्ये लावलं होतं, हे पूर्ण खोचून दिलं होतं.
पप्पा वाजवा
तर हे वातीची बाजू आहे ना खाली करायची असते, तू वर केली होती,
वाजवा.
तुम्ही केली, मी नव्हती केली.
तू केली होती अगोदर.
पप्पा आता हा वाजवा.
हा वाजवायचा ना आता.
ठीक आहे,
चाल बाची संपली ना, चल पटकन घेऊन येऊ. चल चला पटकन, नाहीतर आपण हे आणू अगरबत्ती.
चल.
हा अगरबत्ती पेटून आणू. चल चला पळ.